ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. यड्रावमध्ये बेंदूर सण उत्साहात साजरा. यड्राव येथे कर्नाटकी बेंदूर सण मोठ्या उत्साहात आणि पारंपरिक पद्धतीनं साजरा करण्यात आला. सकाळपासूनच गावातील शेतकरी आणि पशुपालक बैल, गाई, म्हैशी यांना सजवण्यात व्यस्त होते. रंगीबिरंगी रंगांनी अंगावर नक्षी काढणं, शिंगांना शेंब्या बांधणे, गळ्यात घुंगरांचे कंडे, हनपट, दावी, मुसकी घालून बैलांना आकर्षक सजावट करण्यात आली होती.
साज शृंगार झाल्यानंतर बैलांचे औक्षण करून त्यांना नैवेद्य दाखवण्यात आला. पारंपरिक सणांमध्ये बेंद्राला शेतकऱ्यांच्या भावनिक नात्याची जाणीव करून देणारा दिवस मानला जातो. शेतकरी शेतमजुरी करणाऱ्या जनावरांप्रती कृतज्ञता व्यक्त करण्याचा हा एक पवित्र सण आहे. संध्याकाळी पारंपरिक पद्धतीने कर तोडणीचा कार्यक्रम पार पडला. या कार्यक्रमात युवकांचा मोठ्या संख्येने सहभाग होता. शेतकरी लहानग्यांनीही यामध्ये उत्स्फूर्त सहभाग घेतला. ग्रामस्थांची मोठी गर्दी झाली होती आणि सण साजरा करताना गावात उत्साहाचे वातावरण होते. या सणाच्या निमित्ताने बाजारपेठेतही मोठी उलाढाल झाली. बैल सजावटीसाठी लागणाऱ्या साहित्यांची मोठ्या प्रमाणात विक्री झाली. यड्रावसह परिसरात बेंद्राच्या सणामुळे आनंदाचे व उत्साहाचे वातावरण निर्माण झालं होतं. ग्रामीण संस्कृती आणि परंपरेचा गौरव जपत बेंदूर सण पारंपरिक उत्साहात साजरा झाला. दरम्यान अनेक वर्षांची परंपरा असलेल्या गुंड उचलण्याच्या प्रथेला पावसामुळे विरजण पडले. MAHANKARYA NEWSसाठी विकास लवाटे, यड्राव.